आपले Fitt Foodie Travellerचे दोन हजार सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत. इथे येता येताच मला कळालं की आपले दोन हजार सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत. तर thank you so much ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं, व्हिडिओ पाहिले, शेअर केले, thank you so much. नमस्कार मंडळी, welcome to Fit Foodie Traveller and yet another episode आहे हा staycationचा. आणि आम्ही चाललो एका ब्युटिफुल रिसॉर्टला. तर कुठलं रिसॉर्ट आहे आम्ही पुढे दाखवतोच. तोपर्यंत आम्ही इथे पन्हाळ्याला जाता जाता एका छान मस्त पेट्रोल पंपाच्या शेजारी असणाऱ्या एकदम हायजेनिक ठिकाणी छान ब्रेकफास्ट केलेला आहे आणि मस्त गरम गरम पोहे खाल्लेत. सो या आता जाऊयात आपण पटकन त्या रिसॉर्टमध्ये. आमचं चेक इन आहे बाराचा, बघूयात. So what do you think Aditya?
आज आपलं लवकर आवरून झालेलं आहे आणि आपण बरोबर चेकिंगच्या टाईममध्ये जाणार आहे.
Hope so, fingers crossed.
आणि पाऊस पाऊस पण खूप जोरात पडतोय ॲक्च्युली, त्यामुळे खूप मजा येणार आहे बघायला. So let us enjoy.
By the way, resort आहे amba घाटातला आहे. amba घाटातल्या अजून एका रिसॉर्टमध्ये आम्ही गेलो होतो, त्याचा व्हिडिओ पण इथे आय बटनमध्ये त्याची लिंक देते आहे, ती जाऊन तुम्ही चेक करू शकता. तोही खूप मस्त रिसॉर्ट होता आणि हाही I hope so की नवीन आहे मे बी हे. सो बघूयात. तर तुम्हाला तोपर्यंत जर तुम्ही गेस करू शकलात मी सांगेपर्यंत तर कमेंट्समध्ये गेस करा.
मंडळी, सभोवतालची ग्रीनरी बघताय, मला ह्याचसाठीच monsoon ट्रिप्स खरंच खूप मनापासून आवडतात. त्याला कुठलाही फिल्टर नाही लावलेला, इतकं सगळीकडे सुंदर हिरवळ होते ना, बघून मन प्रसन्न झालं होतं. तर मंडळी, कोल्हापूरपासून साधारण दोन तासाच्या अंतरावरती असलेल्या सुंदर अशा amba घाटातल्या दख्खन ग्रीन रिसॉर्ट इथे आम्ही आलेलो आहोत. बाय the way, जर तुम्हाला इथे जायचं असेल तर ह्याचा ॲड्रेस जो आहे तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तुम्हाला गुगल मॅप्सवरती सुद्धा सर्च केल्यानंतर इथला ॲड्रेस इझिली मिळू शकेल. अजूनपर्यंत जर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती फॉलो करत नसाल तर तिथले माझे पर्सनल अपडेट्स, त्याच्यानंतर छान छान फोटोज मी शेअर करत असते. मला इंस्टाग्राम I D हा आहे, तिथे तुम्ही मला नक्की फॉलो करू शकता. मंडळी, हे लँडस्केप बघताय, अगदी एखाद्या चित्रासारखं मला भासत होतं. छान मोकळा रस्ता, दोन्ही बाजूला सुंदर हिरवगार शेत, भरपूर सुटलेला वारा, मधून मधून भुरभुर येणारा पाऊस आणि छानशी टुमदार आजूबाजूला घरं. व्ह्यू बघताय, हा कमाल आहे ना खूप. आणि मस्त भरपूर पाऊस पडतोय. तर हा ऑलमोस्ट असं त्यांनी म्हणलंय की इन्फिनिटी पूल आहे. तर पूलच्या साईडची रूम आहे आमची. चला आपण रूम बघूया कशी आहे. हा. तर ही आहे छानशी रूम. हा आहे बेड, इथे त्यांनी क्वीन साईज बेड दिलेला आहे. टॉवेल्स वगैरे दिले, आता तरी दोनच दिले. आणि नॉर्मल जे असतं ते एसी वगैरे पण आहे. बॉटल्स दिल्या दोन, त्या कॉम्प्लिमेंटरी दिसत आहे. छान आहे. पावसाच्या आवाजात I don't know ऐकू येत आहे की नाही. टीव्ही वगैरे आहे आणि मेन कपडे सुकवायला स्टँड दिलाय छानपैकी. आणि इकडे अशी बाहेर त्यांनी बसायला जागा केली. आता हे उघडणं सुद्धा, आता इकडे त्यांनी अशी बसायला छानपैकी जागा दिली आहे. तर इथे असं उघडू शकतो आपण, पण आता उघडायची हिंमत नाही आहे माझी. हा, भरपूर वारा आलेला आहे. इकडे अशी मोकळी छान हवा येते. बंद केलेलं बरं. तर इथे आहे, इथे काही ड्रॉवर वगैरे नाही दिसत आहे.
आता काय करायचं बाबा? आता काय करायचं?
गीझर वगैरे आहे आणि हे आहे टॉयलेटरीज, डेंटल किट, कोंब, हे आहेत सोप्स, परत डेंटल किट, एवढंच आहे. सो या शॉवर वगैरे आहे, छान आहे तेवढंच छोटंसं. तर आमचं चेक इन वगैरे झालेलं आहे, म्हणजे फॉर्मॅलिटीज नाही झाल्यात. आम्ही आता रूममध्ये वगैरे थोडं रिलॅक्स केलं आणि आता आम्ही चाललोय लंचसाठी. लंचला इथे पॅकेजमध्ये वगैरे त्यांनी थाळी दिलेली आहे. सो आता आम्ही सांगितलं महाराष्ट्रीयन थाळी काय काय बघूया. त्यांनी आता भाकरी सांगितलं होतं. आम्ही सकाळी निघालेलो तेव्हा आम्ही ब्रेकफास्ट वगैरे केलेला नव्हता, त्यामुळे आता मात्र भूक लागली आहे. सो बघूयात महाराष्ट्रीयन थाळी कशी आहे.
सांग सांग.
त्याच्यात नाही आर्याना.
तर ही आहे माझी व्हेज थाळी. सी
हा, ही आहे माझी नॉनव्हेज थाळी. ॲक्च्युली श्रावण सुरू झालेला आहे. Non veg, don't get me wrong, फक्त अंडा करी आहे याच्यामध्ये, ठीक आहे ना? आणि मी ठीक आहे ना,
श्रावणात तसं पण अंड नाहीत खात तुला. सो ही पनीरची भाजी आहे, सोलकढी आहे, कांदा दिला आहे त्यांनी छानपैकी, लोणचं दिलेलं आहे, मिक्स व्हेजची भाजी आणि डाळ आहे. पोळी भाकरी पण ऑप्शननुसार सांगू शकतो, पण टेस्ट खूप छान, मला आवडली टेस्ट. आदिती तुला?
मस्त.
पोळीमध्ये पण तेलच लागते.
अंड्यावर.
पावसातच असतं ना ते.
तर इथे आहे हा indoor play area. By the way, जेवण कसं वाटलं?
हा मस्त होता ॲक्च्युली. खूप गरम गरम तव्यावरची भाकरी खायला मिळाली आणि स्पेशली आजूबाजूला असं मस्त पावसाळी वातावरण आणि कंटिन्युअस पाऊस पडत होता ना, खूप मजा वाटली एकदम.
तर बाहेर छान भरपूर.
म्हणजे फूडचा मी चांगला रिव्ह्यू देऊ शकतो ॲक्च्युली.
मग ॲक्च्युली तुला फूडसाठीच घेतलेलं, बट सध्या बिचारा हा माणूस डाएटवरती आहे ना, त्याच्यामुळे त्याला कुठल्या <laughs> काही फरक नाही पडलेला.
येस, तुम्ही माझा फरक तुम्ही बघू शकता.
पण आदित्य डाएट करून करून कमी त्याचं वजन झालंय काही पण तुम्ही सांगा कमेंट बॉक्सवरती.
मी वेईंग स्केलवरचं वजन तुम्हाला दाखवतो.
<laughs> काय करायचं त्याला कुठं माहिती आहे तुझं आधीचं वजन किती आहे ते. असा मस्त धुरकट छान असा पाऊस पडतोय, इतकं छान वाटतंय ना, खूप मस्त वाटतंय. लँडस्केप वगैरे खूप भारी आहे. monsoon मध्ये स्पेशली amba घाटात यायलाच पाहिजे. आजपर्यंत इतक्या वर्ष का amba घाट एक्सप्लोअर केला नव्हता काय माहिती. अमेझिंग. तर आहे इंडोर प्ले एरिया. तर पाऊस पडतो त्यावेळेला हे बेस्ट आहे ना आदित्य?
ट्राय करत होतो. एक असं छोटंसं पोडियम आहे, तर असं मला वाटतं की माझ्यासमोर एक काहीतरी एक भाषण द्यावं मी, एक पॉलिटिकल.
हम्म. द्या द्या, सुरू करा.
मी कधी आयुष्यात कधी असं बोललो नाही नाही पण आता मला भाषणामध्ये खूप बक्षिसं मिळाली बरं का. मला पहिल्यापासूनच आवाज खडा आहे, त्यामुळे मला कधी पण गाण्यामध्ये, भाषणामध्ये माझा नेहमी पहिला नंबर आहे.
तर आदित्यच्या बालपणीच्या आठवणी तुम्ही ऐकल्याच असतील. आता तो खरोखरच एखादं भाषण देतोय का आपण बघूया. या, भाषण द्या एखादं. कुठला विषय घेणार तुम्ही? माझी बायको. माझी बायको हा विषय देत आहे तुला.
हा, तर तुम्ही कशावरती भाषण द्यायचं आहे तुम्हाला?
माझी बायको.
ठीक आहे, मला let me bring this podium to the center of the audience. तर मी आहे स्टेजवरती.
बर.
तर आजचे प्रमुख पाहुणे आहेत आदित्य इनामदार.
स्वतःच किती सेल्फ ऑब्सेस्ड असावं.
तर अपूर्वानं सजेस्ट केलेलं आहे माझी बायको, यावरती मला एक भाषण द्यायचं आहे. तर मला मी सांगू इच्छितो, मला एक बायको आहे, तिचं नाव आहे अपूर्वा इनामदार. ती तेहतीस वर्षाची आहे. ती दिसायला खूप सुंदर आहे. तिची तिची म्हणजे आम्हाला दोन मुलं आहेत, एक मोठी आहे, एक छोटी आहे.
तिची दोन
तर एवढे चार Continue कराल.
I can't control. कंटिन्यू आहे, सुरू आहे.
तर मी हे चार शब्द बोलून माझे भाषण संपवतो अपूर्वाबद्दल.
एकटाच वाजवतो. नशीब त्यांना तिला दोन डोळे दोन कान.
तर मी आमचे second chief guest miss Aruja Inamdar यांना,
chief guest नाही आहे, मी चीफ गेस्ट आहे आणि तुम्ही सगळे पार्टिसिपंट्स आहात.
नाही तुम्ही फोटोग्राफर आहे.
काय पानसटपणा हा.
Second P S Miss Anuja Inamdar यांना रिक्वेस्ट करतो की त्यांनी मंचावर यावं आणि उपस्थित लोकांना आणि उपस्थित लोकांना ऍड्रेस करावं.
मंच मंच करावं, बोर करावं. कुठल्या विषयावरती बोलणार आहेस तू? माझे आई वडील बोल.
माझ्या
माझे आई वडील मला त्रास देतात, अजिबात मला जे हवंय ते घेऊन देत नाही.
तुम्हाला तुम्ही बघत असाल किती त्रास होतो हिला बाहेर.
तर ॲक्च्युली इथे ना असं इथे खेळायला वगैरे आहे छानपैकी, पण आता पावसात आपण बघू शकतो की इथे खेळणं शक्य नाही आहे, बट जर उन्हाळ्यात वगैरे आलं तर खूप छान आहे इथे, छान वाटतंय, मस्त आहे. पण ठिकाणी गेल्यानंतर फूड हे खूप महत्त्वाचं असतं. काय म्हणतो आदित्य? ते चांगलं असेल तर हां तुमचा स्टे ॲटोमॅटिक चांगला होतो.
Must
रूममध्ये तुम्ही कॉम्प्रोमाइजेस हां रूममध्ये कॉम्प्रोमाइजेस होऊ शकतात, राईट?
food should be good.
पण
Yes, कारण आम्ही फक्त झोपायला आराम करायला जातो. म्हणजे रूममध्ये कसं तुम्हाला नुसतं बेड असलं तरी you can relax, sit back आणि enjoy, but food food quality he matter करते.
मी मी माझं
फूड आयटम्स तुमचा मूड डिसाईड करतात, त्यामुळं फूड हे चांगलंच पाहिजे असं माझं ओपिनियन आहे पर्सनल.
जल्दी बोल, सुबह पनवेल निकलना है. ॲक्च्युली इथे खूप छान छान जागा आहेत की जिथे असं मस्त शूट करू शकतो. खूप खूप सुंदर सुंदर ॲस्थेटिक्स खूप कमाल आहेत, पण प्रचंड वारा आणि प्रचंड पाऊस आहे, त्याच्यामुळे स्टेप आउटच करू शकत नाही आहे. हॅलो अगेन. तर आमची छान जेवून आम्ही छान झोप काढली आणि आता आम्ही चाललोय हाय टीला. पूलमध्ये <laughs> खूप जायची इच्छा आहे, छान आहे पूल, पण पाऊस आणि वारा दोन्ही पण आहे. हा प्यायला हाय टीसाठी आणि बाहेर इतकं छान पाऊस पडतोय, कधी एकदा चहा पितोय असं झालंय. तर ते आता देणार आहेत कांदा भजी आणि फ्रेंच फ्राईज.
आमच्या हरी मिरची खातो.
काही तर आता माझी भजी, म्हणजे आमच्या सगळ्यांची भजी, फिंगर चिप्स असं सगळं खाऊन झालेलं आहे. आणि भजी आणि फिंगर चिप्स खूप मस्त होते. आणि आता खूप जोरात पाऊस पडत आहे, मी तुम्हाला दाखवतच आहे. ओ, तर तुम्ही आता बघितलंच असेल की कसं पडत आहे पाऊस. आणि ही आहे आई.
मस्तपैकी भरपूर गाणी वगैरे इथे म्हणली, खेळलो आम्ही भरपूर, खूप सारी मजा केली. आणि मग आता आम्ही पूल बघतोय. Let's see. हा ये बेटा. सो फायनली पाऊस थांबलाय आणि संध्याकाळी आठ वाजता आम्हाला मोका मिळालाय जायला. स्विमिंग पूलमध्ये. तुम्ही आदित्य तर येणार नाही हो.
खूप छान आहे सूप, तुम्हाला खूप आवडेल ज्यावेळेस तुम्ही इथे आला, ठीक आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण नेहमीचं जे तेलकट काय म्हणतात मला माहित नाही, ते घातलेलं ते आपण घालतो आणि मग त्याच्यावर खूप छान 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 वाटत आहे कसं.
ठीक आहे. अरे कसला आवाज येतोय बघ, किट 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 kit.
आता तरी तो वारा प्रचंड सुटलाय आणि थंडी वाजतीये, खूप कंटिन्युअस पाऊस पडतो, त्यामुळे गरम गरम सूप वगैरे सगळ्या गोष्टी छान वाटतात. आता आम्ही ऑर्डर दिली आहे पुढची, but before that Manchurian as a starter वगैरे सांगितलं. फूड क्वालिटी ॲज सच मला खूप आवडली, ती टेस्ट पण अमेझिंग आहे. बाहेर पडत होता मस्त पाऊस आणि आम्ही मस्तपैकी जेवण केलेलं आहे. अमेझिंग. मी बैंगन मसाला दिला होता त्यांनी आणि <clears throat> उसळ दिली होती मटकीची आणि भाकरी सांगितली, पोळी वगैरे पण देत होते ते, बट आपल्यावरती आहे काय ऑर्डर करायचं. सो या फूड वॉज अमेझिंग अमेझिंग आणि वेदर पण अमेझिंग आहेच, त्याच्यामुळे मजा आली. By the way, now we will call out for the night. संपलेला आहे आजचा दिवस, छान गेला, मजेत गेला. तर मी छानपैकी थोडं रीडिंग करेन and I will just go to sleep. भेटूयात उद्या सकाळी.
मंडळी, good morning to the next day. आम्ही आता उठलेलो आहे आणि आता आम्ही चाललो आहे ब्रेकफास्ट करायला आणि लगेचच आम्ही चेकआउट करू. ब्रेकफास्टमध्ये इडली, चटणी आणि पावभाजी असे दोन ऑप्शन्स होते.
तोडून देऊ. चला तर आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे, आम्ही चेकआउट वगैरे पण केलेला आहे. ऑल इन ऑल छान इथला स्टे होता, आम्हाला मजा आली. Aditya, how was your stay here?
Food, environment, ambience खूप छान, सर्व्हिस पण खूप छान मिळाली.
Yes, food was really good, environment पण छान होतं, पण कंटिन्युअस पाऊस होता, त्याच्यामुळे अजिबातच स्टेप आउट करता आलं नाही. पण आम्हाला जेवढं शक्य झालं तेवढं आम्ही एन्जॉय केलं. रूम्समध्ये मात्र जरूर ते लोक इम्प्रूव्हमेंट करू शकतात, because this is a non sponsored video आणि अ, माझं एक कर्तव्य आहे की मी तुम्हाला ऑनेस्ट रिव्ह्यू देईन. सो टोटल त्याचं बजेट आमचं चौघा जणांचं मिळून झालं six thousand five hundred rupees per person, सत्तावीसशे पन्नास समथिंग होतं, with including all the food, breakfast, lunch, dinner आणि हाय टी होता. फूड खरंच अमेझिंग होतं, फूडमध्ये काही नाही. सर्व्हिस पण खूप छान आहे त्यांची. अ, सगळे तिथले सर्व्हिस देणारे लोक, स्टाफ मेंबर्स खूप मस्त आहे, कॉपरेटिव्ह आहे. Only the thing is room can be improved. थोडासा फॅनमध्ये वगैरे तिथे प्रॉब्लेम होता, बेड्समध्ये प्रॉब्लेम होता आणि क्लिनिंग अजून गरजेचं आहे. So that's all about this video again. Okay, तर अशा प्रकारे आमचा एक दिवस staycation amba घाटातला संपलेला आहे. आम्ही आता वे बॅक टू Kolhapur चाललेलो आहे. बाकी कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि त्याचबरोबर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज do subscribe. आणि त्याचबरोबर रोज आपले शॉर्ट्स येत असतात यूट्यूब चॅनलवरती, त्याच्यामुळे stay tune. Thanks for watching, bye bye.